नमस्कार, मी राजू म्हेत्रे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. श्री.जिव्हेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने उदघाटन समारंभ व बांधकाम शुभारंभ सोहळा संपन्न होणार आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री.जिव्हेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट संचलित विवेकानंद नगर कोरुची येथे श्री.जिव्हेश्वर सुकुल sali samaj यांच्या वतीने श्री.जिव्हेश्वर सांस्कृतिक भवन या वास्तूचा उद्घाटन समारंभ व भगवान श्री.जिव्हेश्वर मंदिराचा बांधकाम शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. माननीय श्री सुरेशरावजी halwankar यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन समारंभ होणार असून माननीय श्री विजय नारायण वक्ते यांच्या हस्ते बांधकाम शुभारंभ सोहळा पार पडणार आहे. यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमास लागणार आहे. शुक्रवार दिनांक 28 डिसेंबर 2018 रोजी सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाचे नियोजन केले असून या कार्यक्रमानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन केले आहे. या सत्यनारायण पूजेस कोरुची गाव व शहर परिसरातील पदाधिकारी, बंधू भगिनी, युवक युवती, समाजाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहावेत असे आवाहन श्री.जिव्हेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट कोरुची, सुकुल sali samaj कोरुची यांच्या वतीने करण्यात आले आहे. श्री.जिव्हेश्वर सांस्कृतिक भवन, विवेकानंद नगर, स्टेशन रोड, कोरुची येथे हा कार्यक्रम होणार असून अध्यक्ष श्री धनाजीराव मारुती पांढरपट्टे, उपाध्यक्ष सुकुमार मधुकर पांढरपट्टे, सेक्रेटरी विजय धोंडीराम लाड, खजिनदार दीपक दत्तात्रय शिवदास यांच्यासह महेश शंकर मोठे, जगन्नाथ बळवंत पांढरपट्टे, सागर शिवाजी बडवे, संदीप पुंडलिक धारवट, सुवर्णा रमेश बडवे, विजय एकनाथ बावणे, राहुल काशीनाथ डांगे, राहुल प्रकाश मांडवकर सदस्य असून अनिल पांडुरंग गवते, व्यंकटराव रामचंद्र खामकर हे सल्लागार म्हणून श्री.जिव्हेश्वर चॅरिटेबल ट्रस्टमध्ये कामकाज पाहत आहेत.
जिव्हेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट संचलित जिव्हेश्वर सकूळ साळी समाजाचे अध्यक्ष माननीय श्री धनाजीराव मारुती पांढरपट्टे, मी समाजाला नम्र विनंती करत आहे की जिव्हेश्वर सांस्कृतिक भवन याचा उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम माननीय आमदार श्री सुरेश halwankar यांच्या शुभ हस्ते आणि जिव्हेश्वर मंदिराचा बांधकामाचा शुभारंभ माननीय श्री vijay vkte साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी 28/12/2018 रोजी सकाळी 11 वाजता हजर राहावे असे मी सर्व समाज बांधवांना कळकळीची नम्र विनंती करत आहे.